मित्रांनो, रेशीम उद्योग हा एक महत्त्वाचा कृषी आधारित उद्योग आहे. या उद्योगात तुतीची लागवड करून त्यावर रेशीम किड्यांचं संगोपन केलं जातं. त्यांच्यापासून कोष मिळवले जातात आणि हेच कोष शेतकरी बाजारात विकत असतो. मित्रांनो नमस्कार, आपल्या pherphataka या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आपला आजचा व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. त्यामुळे काय होतं की आम्हाला प्रोत्साहन आणि खूप ऊर्जा मिळते. रेशीम उद्योग ग्रामीण भागातील लोकांसाठी उत्पन्नाचा एक चांगला स्रोत आहे. सध्या महाराष्ट्रातही रेशीम उद्योगाचा मोठ्या प्रमाणावर प्रसार होत आहे. विशेष करून विदर्भ, मराठवाडा या भागात हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात जरी असला तरी पश्चिम महाराष्ट्रात देखील तो झपाट्याने वाढत आहे.
काळात आपले शेतकरी आपल्या मुख्य शेती व्यवसायाबरोबर इतरही जोडधंदे करत असतात. त्यापैकीच रेशीम उद्योग हा एक होय. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर भागामध्ये रेशीम उद्योगाचं मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. परंतु त्याहीपेक्षा Ambegaon तालुक्यातील शिंगवे पारगाव या गावात देखील रेशीम शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आज आपण शिंगवे पारगाव येथे आपला हा रेशीम उद्योग कसा केला जातो याविषयीची माहिती घेणार आहोत. चला तर मग.
पुणे जिल्ह्यातील Ambegaon तालुक्यातील शिंगवे हे जवळपास 5000 लोकसंख्येचं छोटंसं गाव आहे. गेल्या काही वर्षांपासून येथील परिसरात तुतीच्या लागवड क्षेत्रात वाढ झाल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे तुतीच्या अळ्या संवर्धनासाठी उभारण्यात आलेल्या शेड्स देखील दिसू लागले आहेत.
साधारणतः खेड तालुक्यामध्ये काळूस हे गाव आहे. काळूस गावामध्ये सर्वात पहिल्यांदा भरपूर शेतकरी होते रेशीमचे आणि त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस गेलो त्या वेळेस आमच्या गावात शेतकरी 2 ते 3च होते. एक संतोष गोरडे आणि अजून एक माऊली पाबळे, हे दोनच शेतकरी होते. परंतु त्याच्यानंतर आम्ही एक 14 शेतकरी त्यात वाढलो. 14 शेतकरी वाढल्यानंतर यातले उत्पन्न आणि वार्षिक उत्पन्नाची सरासरी ऊसापेक्षा चांगली असल्यामुळं आमच्याकडं साधारणतः 4-4 5-5 एकर ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी 2-2 एकर रेशीममध्ये शेती गुंतवली आणि उत्पन्न व्यवस्थित असल्यामुळं साधारणतः इथं शेतकरी वाढत चालले. आज शिंगव्यामध्ये साधारणतः 23 ते 24 शेतकरी आहेत या गावात आणि आजूबाजूच्या परिसरात पण भरपूर शेतकरी आहेत इथे.
दर्जेदार रेशीम उत्पादनासाठी तुतीचा उत्तम प्रतीचा पाला अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण रेशीम किड्यांसाठी तुतीची पानं हे एकमेव खाद्य आहे. तुतीच्या पानावरच रेशीम किडे अंडी घालतात आणि त्यांचं पालनपोषण केलं जातं. या झाडाच्या पानांमध्ये आवश्यक पोषक तत्वे असल्यानं रेशीम किड्यांच्या वाढीसाठी आणि रेशीम उत्पादनासाठी ते आवश्यक आहे. तुतीच्या पानांची गुणवत्ता आणि प्रमाण रेशीम उत्पादकता ठरवते. योग्य हवामान, जमीन आणि पाण्याची व्यवस्था असलेल्या ठिकाणी तुतीची लागवड करणं फायदेशीर ठरतं. तुतीच्या झाडांची काळजी घेणं, त्यांना खत देणं आणि किडी व रोगापासून वाचवणं हे रेशीम शेतीमधील महत्त्वाचे भाग आहेत. या दोन्ही गोष्टी एकमेकावर अवलंबून असल्यानं रेशीम शेती आणि तुती यांचं एक समीकरण आहे.
साधारणतः हा पाला आहे ना, हा पाला साधारणतः एक 35 ते 40 दिवसाचा पाला आहे. त्याच्या या पाल्यावरती 40 ते 45 दिवसानंतर एक बॅच येते, एक बॅच येते. त्याची कटिंग साधारणतः खालून जमिनीपासून तर 1 फूट अंतरावरती याची कटिंग आपण तर ठेवतो. 1 फुटावरती कटिंग केल्यानंतर याच्या बागा वगैरे काढतो, याला पाणी सोडतो. दर 2 महिन्याला एक बॅच, व्यवस्थित नियोजन ठेवलं तर 2 महिन्याला एक बॅच निघते. असे 12 महिन्याला 6 बॅच 1 एकरला निघू शकतात. व्यवस्थित आणि व्यवस्थित खत पाणी ठेवलं तर पाल्याची क्वालिटी पण एकदम व्यवस्थित होऊन जाते. आता तुमच्या समोर जो पाला आहे तो साधारणतः एक 45 दिवसाचा पाला आहे. 45 दिवसाचा. पाऊस वगैरे जास्त झाला तर पाणी निघून गेलं तर याला काही एक प्रॉब्लेम नाही पावसाचा पण. त्याच्यामुळे हे पीक व्यवस्थित आहे, चांगलं आहे. 13 वर्ष चालतं. 13 वर्ष एक पीक केल्याच्या नंतर वावराची जास्त मशागत पण होत नाही आणि शेतकऱ्याला जास्त आर्थिक खर्च पण येत नाही. ट्रॅक्टरचा खर्च वाचतो, बाकीच्या खतापाण्याचा खर्च वाचतो. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे रेशीम शेती ही परवडते बाकीच्या मालांपेक्षा. हे बाकी ऊस वगैरे, ऊस हे 12-18 महिन्यानंतर तुटणारं पीक आहे, परंतु याच्यात आपण 6 बॅच काढू शकतो शेतकऱ्याला आरामदायी. आणि 20 दिवसाची रेशीमची बॅच असते, 20 ते 25 दिवसाची. एकंदरीत एक एक बॅच काढल्याच्या नंतर शेतकऱ्याला एक 2 महिन्याचा आराम भेटतो. पाणी वगैरे व्यवस्थित व्यवस्थित नियोजन केल्याच्या नंतर आरामात शेती केली तरी ऊसापेक्षा जास्त उत्पन्न कधी पण याच्यातून येऊन जातं. त्याच्यामुळे माझं तर म्हणणं आहे ठराविक शेतकऱ्यांना ज्याच्याकडे 2 एकर 3 एकर जमीन आहे त्यांनी 1 एकर रेशीम करायला काय हरकत नाही. हे जॉब केल्यासारखं एक थोडं थोडं आपल्याला पेमेंट येत चालतं. ह्याच्यातून पोरांच्या शिक्षणाचा खर्च वगैरे आणि आर्थिक खर्च भागून जातो. यामध्ये रेशीममध्ये 2 जाती असतात प्रामुख्याने, एक V1 आणि एक S1. V1 ही लेटेस्ट व्हरायटी आहे आणि यामध्ये V1मध्ये काय होतं साहेब, की आपण जो पाला कटिंग करतो तो पाला जास्त काळ हिरवा राहतो. याच्यामुळं काय होतं, कीटक बऱ्याच वेळ ते खाऊ शकतात दुपारपर्यंत. जसं S1चा जो पाला आहे तो पाला कटिंगनंतर लवकर सुकतो, म्हणून आता सध्या चालू ट्रेंडमध्ये V1 ही व्हरायटी खूप चांगल्या प्रमाणात चालते.
तुती जर सुरुवातीला आपण लागवड केली तर तुती एक असं पीक आहे की आपण जर सुरुवातीला लावलं, याची जर नीट प्रकारे काळजी घेतली तर हे पीक शेतकऱ्यांना एक 12 ते 13 वर्षापर्यंत आहे असंच टिकून राहू शकतं, उत्पन्नही वाढू शकतं.
उत्पन्न
आणि याचा प्रकार असा आहे सर की याची आपण कटिंग केल्यानंतर हे पुन्हा याला पाणी नसो किंवा काही नसो, कमी पाण्याचं पीक आहे, तर एक 40 ते 45 दिवसामध्ये पुन्हा हे रेशीम किड्यांना खाण्यासाठी योग्य त्या प्रमाणात वाढ होते आणि आपण त्यांना ते देऊ शकतो.
आपण ह्या रेशीम अळ्यांची अंडी कुठून आणता?
ही रेशीम अळ्यांची अंडी हे गडहिंग्लज शासकीय याच्यामधनं आपण घेऊन येतो. ती शासनाची असल्यामुळं किंवा प्रायव्हेटमध्ये पण भेटतात बँगलोर ह्या ठिकाणी, पण गडहिंग्लजची अंडी ही 700 रुपयाला भेटतात आणि प्रायव्हेटची ही 1400 रुपयाला अशी. तर शासनाची अंडी ही चांगली असल्यामुळे आम्ही 700 रुपयावाली गडहिंग्लजची अंडी आणतो आणि त्याची चॉकी ही घरी केली तर एक परफेक्ट आपल्या स्वतःच्या घरच्या पाल्यावरती जी हे राहतं तीच आपल्या व्यवस्थित अंडी उबली जातात इथं आणि चॉक व्यवस्थित व्यवस्थित होती चॉकी घरी केल्याच्या नंतर.
पण आपल्या शेतावर आपण जी चौकी तयार करता त्यामध्ये तो फायदा कसा असतो?
स्वतःच्या पाल्यावरती चॉकी केलेलं आपल्याला माहीत राहतं त्या पाल्यामध्ये व्यवस्थित आहे का नाही किंवा कीटकनाशक उडालेले आहे की नाही. मग याच्यामुळं आपली घरची चॉकी ही कधी पण उत्तम होते.
त्याच्यामध्ये पैशांची काही बचत होते का?
त्यामध्ये आपण चॉकी रूममध्ये घेतल्याच्या नंतर 100ची चॉकी ही 3600 रुपयाच्या आसपास पडते आणि घरी केल्याच्या नंतर 700 रुपये अंडी एवढाच खर्च येतो आपल्याला. ती आपण अंडी आहे ना आणत नाही शासनाकडनं, आपण डायरेक्ट बाल्यावस्थेची जी अळी असते छोट्या पद्धतीत ती आणली जाते आपल्या शेडवर. तर ते विजय गारगोटे म्हणून खेड या ठिकाणी एक चॉकी सेंटर आहे, त्या चॉकी सेंटरमधनं त्यांच्या इकडं पहिला आणि दुसरा मोल्ड पास झाल्याच्या नंतर आपल्या शेडवरती येते चॉकी. चॉकीच्या नंतर शेडमधली जे मोरले मोल्ड चालू होतात ते चालू होतात आपल्या इथं. नंतर पहिला तिसरा आणि चौथा मोल्ड हा चॉकी इथं शेडमध्ये तयार केला जातो आणि नंतर ते कोशावस्थेमध्ये जातात. असले इथं 20 ते 22 दिवसाची प्रोसेस शेडमध्ये होती आणि पहिले 8 दिवस हे चॉकी सेंटरमध्ये होतात त्याचे.
आणि कोशावस्थेमध्ये कधी जातात?
कोशावस्थेमध्ये एक लिमिटमध्ये 17 ते 18 दिवसाच्या नंतर, म्हणजे शेडमध्ये आल्याच्या नंतर 17 ते 18 दिवस हे कोशावस्थेमध्ये जायला लागतं. ते
त्यांचं फिडिंगचं शेड्यूल कसं असतं?
फिडिंगचं चॉकी सेंटरमध्ये येऊन इथं आणल्याच्या नंतर एक 6व्या फिडिंगच्या नंतर पहिला मोड बसतो इथं तिसरा, आणि त्याच्यानंतर एक 24-48 तासाच्या नंतर चौथा उठतो. त्याच्यानंतर एक 14 फिडिंगच्या नंतर कोशावस्थेमध्ये जातं ते.
आणि फिडिंगचं शेड्यूल कसं असतं?
फिडिंगचे शेड्यूल सकाळी आणि संध्याकाळी.
साधारणतः यामध्ये एकरी उत्पादन जर घ्यायला गेलो तर एकरी उत्पादन साधारणतः याच्यात 3.5 ते 4 लाखापर्यंत उत्पादन आहे. जर बेस्ट ॲव्हरेज निघालं तर 4.5-5पर्यंत ते 5.5पर्यंत पण जातं आणि काही कमी जास्त जर झालं तर 3 लाख ते 3 लाखाच्या पुढं उत्पादन साधारणतः आम्हाला एकरी होतं यात. साधारणतः एक 7 वर्षापूर्वी जेव्हा रेशीम इथनं जायचं, ज्यावेळेस संतोष शेट करत होते, माऊली शेट करत होते, त्या टायमाला ते रेशीम कर्नाटकला न्यावं लागायचं. कर्नाटकमध्ये जाऊन त्याची विक्री व्हायची. त्यावेळेस ते खूप कॉस्टली पडायचं जाणं येणं. आणि त्याच्यात आत्ता सध्या चालू मार्केटमध्ये एक मार्केट जालना, एक मार्केट बीड आणि आम्हाला सध्या बारामतीला एक मार्केट चालू झालं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना बारामतीला जाणं ग्रुपनी जातो आम्ही 6-7 शेतकरी, त्याच्यामुळं ग्रुपनी जाणं आम्हाला सोयीस्कर पडतं, एकदम कमी खर्चात जाणं येणं होतं आणि त्याच्यामुळे ते परवडतं. एक पिकअप साधारणतः आम्हाला एक एक 1,500-1,500 रुपयात एक एक शेतकरी आम्ही ते जातो ग्रुपने गेल्यामुळे. मग ते आम्हाला ते एक कमी कमी याच्यात कमी खर्चात आम्ही मार्केटला जातो. काय गेलं तर आता सध्या चालू रेट 500 ते 550, 575पर्यंत रेट आहेत, परंतु आम्ही हायेस्ट रेट 750 रुपयापर्यंत हायेस्ट रेट घेतलेले आहेत. रेट एकदम व्यवस्थित चालू आहेत, परंतु काय होतं थोडंसं जर ग्रासरी वगैरे हे प्रमाण वाढलं तर रेट कमी जास्त होतात. सरकारी रेट ठरलेला आहे 350 रुपये, त्याच्यावरती रेट असतात आणि साधारणतः 700 रुपयापर्यंत आतापर्यंत आम्हाला 3 वर्षात मार्केट गेलेलं आहे.
शासनाकडून रेशीम उद्योगासाठी अनुदान देण्यात येते, त्याबद्दल आपला काय अनुभव आहे?
शासनाकडून रेशीम शेतीसाठी साधारणतः 3,50,000चं अनुदान आम्हाला पण भेटलं, आम्हाला पण मंजूर झालं होतं, परंतु शासनाकडून पूर्णतः असं अनुदान येत नाही. कारण काय होतं, प्रत्येक गोष्ट वेळेत नसते, प्रत्येक गोष्ट वेळेत होत नाही, त्याच्यामुळे ते अनुदान पूर्णपणे शेतकऱ्याला पोचत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याकडून तिकडून जे येणारं अनुदान हे पूर्णपणे शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही आणि पूर्ण भेटत नाही, त्याच्यामुळे शेतकरी थोडासा त्या गोष्टीवरती नाराज असतो. त्याच्यात सांगायचं गेलं तर याच्यात अडचणी भरपूर आहेत. साधारणतः 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वीपासून तर आम्ही रेशीममध्ये 3 वर्ष झाले तर आम्हाला पहिल्यांदा 1 वर्ष बॅचेस खूप चांगल्या निघाल्या, परंतु आता हे बागायत क्षेत्र आहे, Ambegaon तालुका हा बागायत आहे, तिथं कांद्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, कांदा, ऊस वगैरे, मका याचं प्रमाण खूप. मग या रेशीम शेतीला जेव्हा कीटकनाशक, कोणतंही कीटकनाशक हवेतून आलं, त्याच्यावरती उडलं किंवा पसरलं की त्याच्यामुळं ते बॅच फेल होतात.
बॅच फेल होण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढले. आज शेतकरी 22 ज्या एका वर्षात वाढले आम्हाला पहिल्या वर्षात, दुसऱ्या वर्षात एक पण शेतकरी वाढणार, तिसऱ्या वर्षात 1-2 वाढले. तर शेतकरी वाढण्याचं प्रमाण जे थांबलं त्याचं कारण फक्त कीटकनाशक. जेव्हा शेजारचा शेतकरी कीटकनाशक मारतो तो त्याच्या मालासाठी मारतो, परंतु काय होतं त्याचा जेव्हा हवेमुळे इकडं जेव्हा त्याचं उडतं ते कीटकनाशकचा प्रादुर्भाव इकडं जेव्हा दिसतो तेव्हा याची बॅच फेल जाते रेशीममधली. आणि मग याच्यामुळं काय झालं आहे की बऱ्याच ठिकाणी बॅचेस फेल जाण्याचं प्रमाण वाढलं आहे सध्या, आणि त्यामुळे रेशीम शेती थोडीशी अवघड अवघड होत चालली. ज्याचं स्वतःचं 3 एकर क्षेत्र जागच्या जागी आहे त्या माणसाला ते रेशीम शेती सोपी जाते, परंतु जर तुकड्या तुकड्या शेती केली तर ती रेशीम शेती सक्सेस होत नाही आहे आजकाल.
सर्वसाधारण शेड बनवण्यापासून तर रेशीमचे कोष मार्केटला नेण्यापर्यंत त्याचं आर्थिक नियोजन कसं असतं?
साधारणतः साहेब हे जे शेड आता तुमच्यासमोर आहे, आपण ज्या शेडमध्ये उभा आहे ह्या शेडला साधारणतः एक 5.5 ते 6 लाखापर्यंत खर्च आम्हाला आला सर्व काही. आणि 5.5 लाख खर्च आला म्हणजे अनुदानात असल्यामुळं आम्ही एक शेड मजबूत बनवलं. मजबूत बनवल्याच्यानंतर साधारणतः पहिली बॅच वगैरे घेतो. ह्या बॅचच्या टायमाला शक्यतो आम्ही चॉकी जे बाहेरून आणतो, चॉकी आणतो, त्या चॉकीला जास्त पैसे खर्च होतात म्हणून आम्ही अंडी घेतो स्वतः आणि घरी अंडी तयार करतो. त्याच्यात आम्हाला साधारणतः 4 ते 5 हजार रुपये अंड्यांमध्ये वाचतात चॉकी तयार केल्यानंतर. चॉकी तयार करून जेव्हा शेडमध्ये ते साधारणतः 14 ते 15 दिवस आम्ही त्याला खायला घातल्यानंतर जेव्हा कोष तयार होतात, कोष मार्केटला जातात, त्यावेळेस साधारणतः आम्हाला 100च्या बॅचला ॲव्हरेज साधारणतः 85-90 किलोचं ॲव्हरेज भेटतं. आणि त्या हिशोबाने जर आमची 200ची बॅच असेल 200ची, तर साधारण मार्केटच्या हिशोबाने आम्हाला साधारणतः 80,000 ते 90,000 रुपये आम्हाला एका बॅचमध्ये भेटतात. परंतु जर बॅचला काही प्रॉब्लेम आला, ग्रासरी फॅचरी मास्कर्डिन असं काय थोडासा आला आजार वगैरे, तर आमचं ते ॲव्हरेज खाली येऊन साधारणतः आम्हाला 50,000 ते 60,000पर्यंत उत्पन्न एका बॅचमध्ये होतं.
सध्या सुशिक्षित ग्रामीण तरुण वर्ग देखील या व्यवसायाकडे वळू लागला आहे. आता हेच पहा ना, हे सुशांत वाव्हळ हे वनस्पतीशास्त्राचे पदवीधर आहेत.
आपण BSc बॉटनीचे पदवीधर आहात. पुण्याला चांगली नोकरी असून तुम्ही आता शेतीकडे आलेले आहात आणि रेशीम उद्योग करत आहात, याबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
पुण्यातील नोकरीला रामराम ठोकून ते आता व्यावसायिक दृष्टिकोनातून रेशीम शेती करत आहेत.
सर, रेशीमच्या शेतीबद्दल अनुभव सांगायचं झालं तर आमच्या गावाकडील संतोष गोल्डे असतील, यांच्या शेडला मी एकदा भेट दिली होती. त्यानंतर त्यांचं ते जसं जे त्याचं रुटीन आहे रोजचं ते पाहिलं. त्यानंतर त्यांचं जे काम आहे रेशीमचं ते पाहिलं. त्याच्यानंतर मला असं कळालं की ह्या व्यवसायामध्ये वेळेत नियोजन आणि योग्य ते मार्गदर्शन जर असेल तर आपण नोकरीपेक्षाही जास्त पैसे याच्यात कमवू शकतो आपण. आणि नोकरीचं काय होतं सर, आपण जे 8 तास काम करतो ते 8 तास काम इथं जर केलं तर त्याच्यापेक्षा इथं जास्त पैसे आहेत आणि एक मानसिक समाधान आहे. नोकरीमध्ये काय होतं, आपण 12 तास काम करतो, त्यानंतर तेच तेच रुटीन पुन्हा याच्यात असतं. त्याच्यामुळे थोडंसं चेंज म्हणून मी या व्यवसायाकडे वळालो आणि यातून मला 2 वर्षाचा अनुभव असा सांगतो की नोकरीपेक्षा हा व्यवसाय कधी पण चांगला आहे.
हा व्यवसाय अत्यंत कमी खर्चात आणि शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या साहित्यातून करता येतो. घरातील लहान थोर माणसांचा उपयोग या व्यवसायात करून घेता येतो. नवीन तुती लागवड आणि नवीन कीटक संगोपन पद्धत यामुळे हा व्यवसाय कमी मजुरात मोठ्या प्रमाणात करता येतो. शासनाच्या मदतीनं आणि शेतकऱ्यांच्या प्रयत्नामुळे हा उद्योग भविष्यात उंच भरारी घेत राहील.